हॅलो ना अरे जरा थांबायचं असते एवढे कशाला फोन करतोय कुठे तू करतो म्हणजे अजून मी घरीच आहे मी येते ना तू थांब ना जरा तर बघ की थोडी मी येणार आहे ना एकतर मला इथं भीती वाटायला लागली असं करून तुला माहिती पळून जायचं म्हणजे लय भीती वाटते रे बर लवकर तिथंच ना हो बरं मग येते थांब ठेव आहे ताई दादा बरं झालं वहिनी तुम्ही आल्या घरात कोणीच नव्हतं ना मी चालले कॉलेजला कुठे गेलो दादा कॉलेजला चालू उशीर होईल बर का तुला नाही होत उशीर आताच आपण लेटच आहे कॉलेज मग संध्याकाळी उशीरच होईल हा डबा घेतलाय उशीर आले तर काळजी नको येते मी हा आता काळजीच करत नाही मी येऊ का मग हम्म काय झाले तु कशे काय झाले तायडीचा पराक्रम माहितीये का तुला काय कॉलेजला नाही गेली आता हिचा पळून जायचा प्लॅन चालू होता गपाओ काई रोज कॉलेजला जा मला फोनवर बोलत होती ती आणि मी लपलो होतो त्याच ऐकण्यासाठी काय माझा बसत अगं तिला अशीच अडवली असते मी पण मला पण बघायचंय कोण पोर तो आणि मी काय केलं माहितीये का आपल्या चार पाच पोरांना सांगितले तिथं बरोबर चिच खाली आडव म्हणून त्यांना बर चला बर मला पण बघायचंय चला मी पण बघतो आता

अरे दादा एक्स्ट्रा क्लास होता त्याच्यामुळे चाललो होतो तिकडं क्लास म्हणजे इकडे वावरात गाव आहे इकडं गावात कुठे वावरात गाव कुठे गाव आहे का आमचं तस काय नाही सांग ना तू आपण क्लासला चाललो होतो काय नाही क्लासला चाललो होतो नवीन बसून जायचं लोकांच्या गाडीवर जायचं काय आम्हाला तू माझा पास पास संपलाय संपला काल तर काढून आणला होता

आम्ही समजतोय तसं काय नाही खरंच नाही सगळं फोनवर बोलणं ऐकलंय आम्ही तुमचा काय प्लॅन होता ना सगळ्या फोनवर ऐकलाय मी आणि काय गे वाजव वाजव तिला दोन वाजव चार ना नाल ते लाज वाटत ना का भडवे तुला काय चाललंय प्रेम आहे माझ त्याच्यावर प्रेम आहे मग नीट झक मारायची ना असं घरी याला तोंड नव्हतं तुला वय काळे झापे आणि काय बघत ती जरा काय गप्पा पळून गेली असते म्हणजे इजत राहिले असते गावात हो आम्हाला कोण वहिनी डोक्या बसून ठेवले थांब जरा कोण आहे ग कॉलेजच आमचं कॉलेज आहे ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवतो का तुला ह्याच्यासाठी पाठवतो दादा लग्न करायचं मला त्याच्यासोबत अरे काय लग्न करायचंय कोण कुठला माहितीये का तुला म्हणजे कॉलेजला जायला सुरुवात नाही झाली तर काय आले का गोष्टी तुला हे तू जरा ना खरच प्रेम आहे माझं तिच्यावर आधी झाला का तमाशा झाला ना तुला करायचा होता तो काय सांगू आता गावात मी अरे कोण कुठला याला ओळखतो आपल्या बरोबरीचा तरी आहे का कुठला येऊ त्याच गाव नाही माहिती कॉलेज मध्ये एकत्र गाव नाही माहिती झक मारायला चालली का त्याच्याबरोबर उद्या मी बिली कुठे फेकून दिली काय करायचं आम्ही हा तरी बोलायचं एकदा शेतात भेटायला येतात ते पण गावाचे एवढे लांब काम बिम काय करतो का फक्त कॉलेज अरे काय करतो तुला विचारलंय एम आय डी सी का आम्हाला काय एम आय डी सिद्ध कामालाय आता कॉलेजला आणि आता एम आय डी सी गेला भई बघितलं का हे तर आम्हाला तरी नीट आहे का कॉलेज करिना आणि काम बी करिना काय गु हातान का उद्या अरे कॉलेज करताय आम्ही इकडं पैशाला कधी नाही म्हणलो का तुला कॉलेजला काय पाहिजे तो कोर्स कर ना पाहिजे ती साईड घे किती शिक तरुण म्हणजे फक्त लफडी नाही करायची तुम्ही शिक्षण करा नीट अ तुमच्या वयाची पोरं एम पी एस सी युपीएससी आय एस ऑफिसर वाहते ते तिकडं त्यांची तोंड बघा आणि तुमची बघा तोंड घरची परिस्थिती नसली तरी काही जण रस्त्याच्या लाईटीस शिकते ते काही जण दिवसा काम करून रातचं शिकते ते त्यांचा आदर्श ठेवा जरा काही नटनाट्या बघून तुम्ही लागले फापरले आकली नाही काय नाही उठले सुटले निघाले बोमलत हे बघ हे प्रेम भीम सगळं आहे पण ते लग्न नंतर लग्न झाले होते प्रेम होतेच आपप आणि हे बघ एवढंच तुमचं प्रेम खरं होतं ना तर तुम्ही पळून नसते गेले तुम्ही आमच्या समोर आले असते आणि सांगितलं असता आम्हाला लग्न करायचंय या बघा प्रेम भीम काय करायचं ते करा, करा। पण आमची पण थोडीफार आबरूट ठेवा नीट वाघा जरा बरं आणि हा तुला खरंच हो। प्रेम आहे तिच्यावर काहीतरी करायचं ना मोठा हो शीख चांगलं काम धंद्याला लाग नाही तर स्वतःचा व्यवसाय टाक आणि मग आमच्याकडे ये मी लावून देतो लग्न तुझं खाय प्यायला नाही घरी लागलो प्रेम कराय तू चल नाही का त्या डारगड याला सोडून ये रे